नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव खिल्लार बाजारामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार शनिवारी भरतो सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत हा बाजार चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला खिल्लार, माडवी, गावरान जोड्या पाहायला भेटतील. तर आपण आज आलोय मित्रांनो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव बाजारामध्ये. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांच्या दावणीला. आता यांचे मोठे चिरंजीव या ठिकाणी सलमान शेठ. सलमान शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर बाजार कसा आहे आजचा? पहिला बाजार मार्केटमध्ये भरलेला आहे.
आजचा पहिला बाजार आहे मार्केटमध्ये.
बरोबर.
अं, सहा हप्त्यापासून, दीड महिन्यापासून, अं, कमीत कमी दीड महिन्यापासून बंद होता बाजार लंपिंग आजारामुळे.
बरोबर, गाठरसाला भरत होता. बरोबर. तर आपण किती आणलेले आहेत जोड्या?
तर आता बैल आपल्या जवळ सोळा जोड्या आहे, बत्तीस बैल आहे, फक्त ऊसतोडीचे बैल आहे
बरोबर, बत्तीस बैल मित्रांनो, सोळा जोड्या आहेत. एक नंबर ऊसतोडीचे बैल मित्रांनो, दावण या ठिकाणी एक नंबर दावण आहे.
आणि शंभर टक्के गॅरंटी राहू. चांगले माणसं आले, ओळखीचे आले तर उधार बी देऊ शकते आपण.
बरोबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण दावणीच्या या ठिकाणी जोड्यांची किमती कव्हर करणार आहे मित्रांनो.
ओके ओके ओके.
आणि या ठिकाणी आपल्याला गॅरंटी काय भेटते संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा, त्याचा प्रयत्न करा. सलमान शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
बैल सोळा जोड्या आहे, बत्तीस जोड्या.
बरोबर. कुठली खरेदी आजची मग आपली?
तिकडचे खेडेपाड्या, जवळपासचे खेडेपाड्या, ओळखीचे ठिकाणी.
हो, बाजार हा शनिवारी असतो आपला बाजार.
हो
आडे दिवस जर आले तर आपण नागदर्शनाला आपली घरची दावण असते.
बरोबर, शंभर टक्के. कधी आले तर नागात रस्त्याला आपल्या जवळ कमीत कमी दहा वीस बैल राहते कंपल्सरी.
शेतकरी बांधव कधी पण आले उपलब्ध असतात त्या ठिकाणी.
हा, ही जोडीची सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये, एकाहत्तर हजारला सोडून देऊ आपण.
तर काय ऑफर एक नंबर जोडीची? पंच्याहत्तर हजार रुपये, एकाहत्तर पर्यंत आपल्याला देऊन टाकायची.
एकदम रिझनेबल किंमत आहे.
बरोबर. तर काय गॅरंटी असणार आहे जोडीची?
ते जो करायचे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद लाख रुपये सांगायचे आणि ते लोकांना परेशान, शेतकऱ्यांना मुकरदमांना परेशान करायचं ते नाही करत.
बरोबर बरोबर बरोबर.
बरं, ही जोड
ही ऊसतोडीची टायर गाडीचे
टायर गाडीचे.
टायर गाडीचे दादा.
दोन अडीच टनाला वांदा नाही यांना बी.
बरोबर.
सारखे एक शिक्का आहे, एक रंगी आहे.
हो,
यांची बी सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये, हे बी एकाहत्तर हजारला सोडून देऊ आपण.
पंच्याहत्तर हजार रुपये, एकाहत्तरला देऊन टाकायचे आपल्याला ही पण.
दाताला पूर्ण आहे का?
एकाहत्तर दाताला करतात हवारीवर.
करतात आवारी वर येते.
करतात हवार.
बरोबर. जोडे चांगले आहे मित्रांनो, ऊसतोडीच्या जोड्या आहेत आणि मोठ्या मापाच्या जोड्या आहेत. टायर गाडीला चालू संपूर्ण
हे बी गावरान खिल्लारी, हे बी टायर गाडीला चालते.
गावरान.
टायर गाडीला चालू आहे पण.
हो, शेतकऱ्याकडून घेतलेली जोडी आहे आपण घरगुती.
बरोबर. हो हो, घरगुती जोडी
हे बी बैल आपण आले पासष्ट हजार तो देऊन टाकू,
पासष्ट ला
पासष्टला देऊन टाकायचे, म्हणजे एकदम रिजनेबल किंमत एकदम.
पासष्ट ला देऊन टाकू आपण.
रिजनेबल किंमत.
हा, एकदम रिझनेबल किंमत आहे.
बरोबर. असं नाही की लाख रुपये सांगायचे आणि परत आपण चाळीस एक हजार कमी करायचे.
लाख सांगायचे, ऐंशी सांगायचे, पंच्याण्णव सांगायचे आणि ते कमी उतरायचं आणि जास्ती ते नाही.
बरोबर बरोबर.
रिझनेबल किंमत सांगायची.
गिऱ्हाईक समोर आलं म्हणजे कमी जास्त होऊन देऊन देतो.
हे तिरंगा आहे, हे तिरंगा आहे,
तिरंगा आहे.
तिरंगा
हे करतात हवारीवर आहे.
करतात आवारीवर आहे.
करतात हवा.
यांचे सांगायचे एक्क्याण्णव हजार रुपये,
बर,
एक्क्याण्णव हजार रुपये, पंच्याऐंशीला देऊन
पंच्याऐंशी हजारला सोडून द्या.
पंच्याऐंशी हजार.
टाकायची आपल्याला ही जर्सी टायर टायर गाडीची.
जर्सी आहे, टायर गाडीची बैल.
करतात वरीवर आहे.
करत आवारी वरे.
हे एक नंबर राहते ऊस तोडी कामाला
हा,
हो,
आणि एकदम रिजनेबल किंमत आहे यांची बी
म्हणजे शांत राहता आणि चालायला कामाला मस्त
आणि पॉवरफुल जोडी असेल एकदम.
सांगा. आणि शांत आहे, कामाला एकदम व्यवस्थित राहतील आणि कधी तेवढे पैसे आपले.
हां हां, भेटून जातील ते आपल्याला.
भेटून जाते.
हा, त्यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये, हे बी एक्क्याऐंशी हजारला सोडून देऊ. एकदम गरीब आहे.
एक्क्याऐंशी ला सोडून.
हा, हे गावरान आहे, सेंटरचे बैल आहे, शेतकऱ्याकडून घेतलेले बैल आहे,
हां, एक्क्याऐंशी हजार देऊन आता. चलो. हां,
हा
शेतकऱ्याकडून घेतलेली आपण.
काही बाजारचे बैल नाही.
बरोबर.
यांचे बी सांगायचे बहात्तर हजार रुपये, हे बी पासष्ट हजारला सोडून देऊ आपण.
हो हो, पासष्टला देऊन टाकायचे आपल्याला,
कोणत्याही माणसाला धरू द्या, बैला धरू द्या, काही अडचण नाही, कामाला बी गॅरंटी राहील आपली.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर.
साठ हजारची मागणी झालेली आहे त्यांची.
हो हो, ही गावरान आली खिल्लार.
हा एकच याची जोडका विकला आपण आड्या दिवशी गुरुवारी.
बर. हा
हां हां,
हा, याची जोडका बेचाळीस हजारला दिला आपण.
बर.
बेचाळीस हजाराला,
हा, हे बी बैल मागते चाळीस हजारला, पंचेचाळीस हजार रुपये आपण सांगितले,
चाळीस पर्यंत मागू राहिले. बरोबर
पंचेचाळीस सांग.
पंचेचाळीस हजार रुपये.
बरोबर.
हे सेंटरचे ऊसतोडीचे वळखीचे माणसं आले तर तिघी तिघी एकच मोकरता मला जोड्या देऊन टाकू आपण.
हे सेंटरचे ऊसतोडीचे. बरोबर.
बर.
तीन जोड्या हे
ठीक आहे. जोड्या कशा कशा भावाने आता हे?
हे तिघ जोड्या सारख्या
हे आपण सांगायचे त्यांचे पंचावन्न हे पन्नास हजार नाही, तिघी जोड्या देऊन देऊ.
पन्नास हजारच्या भावाने देऊन टाकायचे आपल्याला हे.
तिघी जोड्या पन्नास हजारच्या भावाने
पन्नासच्या भावाने कोणती पण घ्या.
बरोबर
देऊन देऊ.
तिघ
बरोबर
दोन हजार दोन दोन हजार डिस्काउंट अठ्ठेचाळीस न देऊन टाकू आपण.
बरोबर.
अठ्ठेचाळीस ला देऊन टाकणार.
फायनल रिजनेबल.
हो हो,
तिघ जर एक ठोक घेतल्या तर अठ्ठेचाळीसच्या भावाने देऊन टाकणार.
तिघी एक मालकाने घेतले तर, एके
एका मालकाने घेतले त्या
एका मालकाने
मालकाने जर घेतले तर तिघी जोड्या आपण अठ्ठेचाळीस ने देऊन टाकू.
देऊन टाकणार अठ्ठेचाळीसच्या भावाने.
दोन हजार रुपये डिस्काउंट जोडीच्या मागे.
दोन हजार अजून डिस्काउंट.
तर जोड्या चांगल्या आहे मित्रांनो, टायर गाडीच्या जोड्या आहेत, एका नंबर जोड्या आहेत आणि शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आहेत.
याला मागे बी
भरपूर जोड्या बाजारामध्ये आणलेल्या आहेत. तर आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती कव्हर करतोय. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हा सिंगल आहे, हा साधा ती गाड्या वापरायला
सिंगल आहे का?
सहा दाती
चालू आहे.
बरोबर. काय ऑफर आहे सेट माहिती?
त्याचे सांगायचे सव्वीस हजार रुपये, सव्वीस
सव्वीस
सव्वीस हजार रुपये.
हजारला सोडून देऊ.
बरोबर.
ही जोडी मागते बावन्न हजारला,
सव्वीस ला दोन.
बावन्नला मागू राहिले.
बावन्न हजारला गावरान केला सात दाती आहे,
बर. हा
हां हां,
बावन्नला मागते, पंचावन्न हजारला देऊन टाकू. एकसष्ट हजार आपण सांगितले, एकसष्ट हजार आपण सांगितले.
पंचावन्नला देऊन टाका. बरं. हां हां
याचे सांगायचे बत्तीस हजार रुपये एक्स्ट्रा या, याला जोडणी हा एकटा शेतकऱ्याकडून आपण खरेदी करेल होता.
हां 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 हां
हा
हां हां,
याचे सांगायचे बत्तीस हजार रुपये, सत्तावीस हजारला आम्ही देऊन टाकू.
बरं बरं.
सत्तावीस
सत्तावीसला देऊन टाकायचं आपल्याला.
एकदम रिजनेबल किंमत आहे, हिशोबाने किंमत आहे आपल्याकडे.
बर.
हे टायर गाडीला बी चालतील, ऊसतोडीला सेंटरला बी चालतील आणि
हे टायर गाडीला बी चालतील. बरं, सेंटरला.
हां, बरोबर.
शेतकऱ्याला लायक बी हे बैल.
बर.
काय किंमत आहे?
हे बैलांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, हे बी बैल पासष्ट हजारला सोडून देऊ,
पासष्टला देऊन टाकायचं आपल्याला.
पासष्ट.
पासष्ट हजारला देऊन टाकू.
बरोबर.
हे बैल दिले आपण,
हम्म
दिले गेले काय?
हा दिलेले आहे.
कशा कसं दिलंय?
हे बैल पंचेचाळीसला दिलेले,
फक्त पंचेचाळीस हजार दिले ते.
पंचेचाळीसला दिले गेले.
पंचेचाळीस हजारला एकदम रिजनेबल किंमत आहे.
बरोबर.
हा बी बत्तीस हजारला देऊन देऊ
हा बाजूचा
हा बत्तीसशे.
टायर गाडीला आपण,
बत्तीसला देऊन टाकायचं आपल्याला.
बर, जर्सी
सांगायचे बत्तीसला देऊन टाकू.
बरोबर, बत्तीसला देऊन टाकायचं मित्रांनो हजार.
बत्तीसला दोन.
तर सलमान शेठ, आपलं नाव नंबर सांगून द्या.
सलमान शेठ अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न बारा सोळा.
बरोबर. कधी पण चोवीस घंटे
कधी संपर्क केला तर कधी आपल्या जवळ आठ दहा पाच जोड्या कंप्लेंट कंपल्सरी
हा बर.
कंप्लीट असतात बरोबर,
राहते.
टायर गाडीचा माल तुमच्याकडे संपूर्ण आलेला आहे, शेतकऱ्याचा माल आलेला आहे.
टायर गाडीचे सेंटरचे कधी फोन कर, हा कधी फोन केला तर बैल भेटतील, कधी लागला तर कधी संपर्क केला तर बैल भेटतील
कोणालाही कोणताही माल लागत असेल तर संपर्क जर केला तर तुमच्याकडे एनी टाइम बैल भेटून जातील.
भेटतील.
शंभर टक्के.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, सलमान शेट्टींनी आपल्याला पुरेपूर माहिती
तर नंबर दिलेला असेल.
मागून बैलांचा व्हिडिओ मार.
दिलेली आहे आणि भरपूर जोड्या या ठिकाणी त्यांच्याकडे आलेले आहेत, टायर गाडीच्या पण आहेत. आणि या ठिकाणी पाहू शकता ही पूर्ण दावण त्यांची भरलेली खिल्लार जोड्या आहेत मित्रांनो, सुंदर जोड्या आहेत. आपल्याला किमती वगैरे सांगितल्यात, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. तर तुम्ही या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान.
नंदनचा पेढा आहे, नंदनचा पेढा आहे, नंदनचा गावरान तुपाचा पेढा आहे.
चौसष्टला नाही देत, फक्त नेमकं बोल, नेमकं बोल. शिजाईल कोण आणि खाऊन जाईल कोण? नेमकं बोल, नेमकं बोल फक्त.
नाही ना, नाही ना,
नाही ना, नाही ना, फक्त आमन बस.
ये रे इकडे, ये रे, ये रे इकडे, हातावर हातावर तू.
काम करते. कोण आहे हे? कोण आहे? तुझी गाडी आली का? तुम्ही बोल ना करता माणूस आहे सागर भाऊ.
चला झाला व्यवहार, चला जाऊ दे जाऊ द्या.
ए, किती मध्ये झाला व्यवहार?
बरोबर, तुम्ही ऐका.
पासष्ट हजारला दिले,
तुला बोललो खाऊन घे राईस प्लेट.
पासष्ट हजारला
इकडे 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 इकडे.
तुम्हाला खातानी येऊन राहिला होता, खातानी येऊन राहिला होता,
कितीला दिले बैल? इकडे इकडे. तू चौसष्ट ला मागितले, कितीला बैल दिले?
बघा हो.
खोटं नाही होणार इथे.
खातानी येऊन राहिला होता, तुला खातानी येऊन राहिला होता, पटकन चालला होता.
शिजवला यांनी, शिजवला विनोद बोनी नालबंदीचे आणि खातला यांनी सागर भाऊ शेरेकर सावरगावचे ते मुकरदम त्यांनी घेतले पासष्ट हजारला बैल.
खाल्लं यांनी, बरोबर यांनी खाल्लं, बर बरोबर बरोबर. पासष्ट हजाराला खाल्लं यांनी.
शिजवला यांनी होता, खातला यांनी मनापासून बैल दिले.
चला दिला, चला मारा.
आहे ना मान्य तुम्हाला?
नशिबात होते बिचारायचे, जाऊ दे, काय हो?
एवढं पटकन मारून द्या.
नशीब में होगा वो खाएगा.
थोडासा करता
जाम रे
दिले दिले मनापासून पासष्ट हजारला.
अरे
बरोबर.
या इकडे. चला बोला.
बोला ना.
बोललो ना बहात्तर हजारला.
नेमून सांगा.
नाही नेमका किंमत मग.
बस कडे कडे राहील.
अरे पहिले इकडे या, इकडे या. बस राहू दे.
पन्नास हजारचे पन्नास.
हा पन्नास हजारला मागते ते, मागू द्या तो कमी वेळात.
पन्नास हजाराला मागू राहिले. हा तोच मागतो तोच घेतो.
चौऱ्याहत्तर हजार आपण सांगितले, ते पन्नास ला मागते.
बरं बरोबर बरोबर
नेमकं बोला भाऊ,
बैल बी पाहणार.
तुम्ही नेमकं मागा हो. बैल द्यायचे मला मन मोकळे रे. बर बहात्तर हजारला.
आम्ही बी घ्यायचे म्हणून सांगितलं.
अरे बैल इकडे बाहेर गेले तू.
बावन्न हजारला
तिकडे घेऊन जाय, आडू आडू तिकडे घेऊन जाय, पडू नको पहिले, आडू आडू घे.
नेमकं बोल फक्त बस. बैल देऊन टाकतो तुला. नेमकं बोल. या इकडे या. चला बोला बरं.
द्या नको ते हे घ्या. पंचावन्न हजार रुपये लावून त्या बैल द्यायचे.
किती तू जोड मी घेतो ना. अरे मी तुला ठेपा दिला भाऊ. काय नाव तुझा?
विनोद थोडं अमर साहेब.
विनोद दादा. विनोद भाऊ हे नालबंदीचे ते भडगाव नालबंदी.
बरोबर.
पंचावन्न हजारला मागते ते, आपण एकाहत्तर हजार सांगितले, बरोबर आहे ना?
हो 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 एकाहत्तर नाही,
बरं बोला बरं भाऊ. गावरान पेढा आहे, दहा वर्ष धडा हे डोक्यात ठेव. घाबरला असेल तर तुझी नोट पेढा म्हणून नाही खाणार. फक्त हिशोबाने बोल फक्त बस. बोलतो. हा छप्पन हजारला मागते, छप्पन
छप्पन हजार रुपये लावून घ्या.
छप्पन हजार मागू राहिले, मागू रे.
ला मागू द्या, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर.
अचानक मग सवय याच बाजू घे.
नाही पैसा घेणे नंबर.
बोलतो हिशोबाने बोल फक्त बस. तू बैल देतो मी तुला. यश न बोलून घे, जा सल्ला करून घ्या तुम्ही, सल्ला करून घ्या तुमची.
दादा काही
हा.
आज आठ जण तीस हजार बळद बळद वग घेतो आब बी दे
चाली दस पाच हजार आज चाली नाही भाई.
बोल नाही पाहिजे.
अडोतीस
त्याची पच्चीस रुपये
कतरम दिस.
मग काय करू?
यस नो.
साडे अडतीस बी जायचं आणि पच्चीस बी जायचं.
हा.
सत्तावीस हजार रुपये लागायला आणि द्यायचं पडत जाय. सत्तावीस.
सत्तावीस आणि तीस तर कोणा दिवस जातो.
सत्तावीस ला मागू राहिले.
सत्तावीस हजारला मागते ते.
हा हा सत्तावीस.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
फक्त नेमकं बोलायला पाहिजे, बैल ठोकून देऊ आपण त्यांना.
बळद आंगेप चेनी दादा रे.
पद्मा तिले तिले नोटतात.
हा, आंगेप चेनी ना पाहिजे कैली जागा.
देर तर तोंड ठेपाची वाता, फक्त ठेपाची माग बळत देऊ तुझी तोंड मग.
अब उज मागे उज मागे
आता
बळद एकच साईडीन चालायचं, जमिनी साईडीन चालायचं.
वन पर हा
कधी अकाल
मग देखो नाही कारण काय हाकाला देखो कोणी काय ना.
कामेर बळत ले ना.
येईल.
हा आता गुडघा पंढरपूर मत कर.
अठ्ठावीस हजार रुपये, अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस आणि तीस तर कना दिवस जातो.
मान मत लगे रे तारका ना आयजा करन हा
कनाट मग जाव तंगाडी
मान कोणी
उज
अरे बळद बी दे.
पस्तीस पस्तीस हजारांनी जोड देऊ तो बळत मग. बांधरे मागे बांधरे.
हमार कने लेवालो कोण तू आतो वेपर हा.
मला येतो ना वन जोड बत्तीस हजारांनी जो
तार खिलारी फक्त लागले येतो.
हा
जो बत्तीस हजारांनी मग जोड लगावची वन लई ली तो वर बाप दी.
येन कर तो मोठं बोलत तिला काय जात करू.
लागा काय फोन येतात दोन दोन मिनिटांनी मामा जरा बोलतो.
हॅलो.